चुलीवरचं जेवण. कुठली भाजी करते सायली तू?
मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी.
मुळ्याची ही ही बघ.
मुळ्याच्या भाजीची तयारी.
तर ही माझी मैत्रीण, आता मी तिच्या घरी गेले होते ना, सुप्रिया, तिने पाठवली मुळ्याची भाजी. आता ही करते, मस्त लसूण घालते या भाजीमध्ये. थोडासा कांदा घालू का गाई? कांदा घालेन थोडासा आणि अशी परतून करेन. आणि इकडे हे मटार दिसतात, या मटारचा मस्त रस्सा झणझणीत. आणि मटारच्या रस्स्यासाठी वाटण जे आहे ते इथे चुलीमध्ये कांदे टाकलेत भाजायला. ते कांदे भाजतील, मग त्याचं वाटण करून मग मटारचा रस्सा. भात तिकडे गॅसवर होतोय. अशा प्रकारे आज आमचा दुपारचा मेनू आहे. सकाळचा मेनू
आवडला, मस्त मजा आली.
ई करपलं करपलं करपलं.
चुलीवरची चवच वेगळी आहे. खाली कांदा टाकलाय तो खराब नाही ना व्हायचा?
नाही नाही, तो चांगला भाजला जाऊ दे.
किती भाजायचा पण त्याला?
पूर्ण काळा होईपर्यंत.
जळून जाईल अगं तो.
नाही जाणार.
जळेल तर भाज झाला, जेवढा भाजला तेवढा भरपूर झाला.
कांदा काढ बाहेर साईडला. हे बाजू.
चालवते. ओके.
शुभ्रा, काय चाललंय तुझं सांग बघू.
अरे माझी माती शिरली आहे, ती कालवते.
शिजली माती?
बस.
माती शिजली का?
बस. माती शिरली आहे माझी.
माती शिजली का माती?
अर तिचे ते सगळे नख वगैरे सगळे हे होतील ग.
हो हो, शिजली शिजली, शिजलीच माती, माती शिजली.
बास सोनू बास.
बस काय बस, आत्ता दिलंय मला.
आत्ता दिला. काय जेवण आहे का ते?
हा, जेवण आहे.
पी मग, खा मग, खा जेवण.
<laughs> नाही खाणार.
खा बरं.
खा ना, चॉकलेट आहे, चॉकलेट खा.
खाऊन तर बघ.
नाही.
का ग?
काय नाही, त्या बॅगेत कपडे घेऊन ठेव तुला. अशी तयारी लागते ग चूल म्हणजे काय.
हे अगं हे झटकू नको ना, कशाला झटकतीस?
ते सगळे कपडे बिपडे, कपडे बिपडे सगळं.
झालं, एक नंबर हा शुभ्रा.
कशाला पुसू आता?
आता काय डोक्याला पूस.
ते त्या त्या फडकं द्या तिला वरचं लाल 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 द्या, लाल.
काय काय लागलंय? कुठं आहे
कसं नाही आहे.
तो? काय ह्याचा आहे ना?
द्या तिला पुसायला.
पुस. कुठे लागलाय?
आणि हात धुव आता तो.
तर हात धु.
ओलं करा फडकं.
हात धु, सगळे हात धु.
ज्वालेत
बस.
पाणी बघ सगळं आटलं यातलं.
ते नाला खाली जा, नाला.
बस झालं आता, घे दुसरं करायला.
हम्म.
ते पण लागली मला.
चिमटा कुठे गेला?
नारळ खाली काय?
नको.
आहे आहे, देतो तुला.
आहे आहे.
थोडा सगळा नको सोडू, थोडासा सोड.
ही भाजी कशात काढायची आई?
माझ्या पण लागली बघ भीती.
हे बा आहे, इथे आहे, वाटी आहे.
काढ.
त्या वाटीत बसेल का भाजी?
बसेल.
म्हणजे बघ किती लागली.
इकडे नको उडू.
सावकाश.
तोंडाला लागले बघ.
आज दिवसभर चालली तर जेवणच चाललंय.
बस.
हा, बस.
हाऊस.
तो झाडाचं टाक सगळं.
नको, ह्याचं चेणमेण होईल.
नाही व्हायचं चेनमेन.
नको.
शुभ्रू, आता नखात जाईल हो माती तुझ्या. ते नको तर मामा नको.
नाही जाणार ग. तर नाही जाणार.
तू नको शुभ्रा.
मस्त होत ना.
ते मज्जा आली असेल ना तुला?
खाण्याचं कडू.
तिला पण मज्जा आली, तिच्या आईला पण मज्जा आली.
मज्जा आली ना?
ते तिकडे चिखलात खेळते, इकडं चुलीत.
आई आज दिवसभर म्हणेल, शेवटी माती नको टाकू खाली. आई जेवणच करते दिवसभर म्हणेल आजीकडे जाऊन. काय ग
काय ते सुप्रियाने खायला काय दिलं?
आईस्क्रीम.
शुभू, टाकू नको माती, चांगली आहे ती. ए सोना,
भात बघा ना.
चांगली माती टाकू आपण.
मग काय झालं? ते आवाज कसला येतो गडगडतोय. शुभ्रू, टाकू नको, आपल्या झाडाला वेळ नाही होत इथे.
ओ वांगण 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 वांगणगण. मस्त झाले एकदम.
मग आईने केलं तुझ्या.
पॉज.
वांगणगण वांगणगण वांगणगण.
3 वाजले. तिकडे आता येता.
3 वाजले.
हो दर्शन चला.
तो चांगला परतू दे.
आणि मम्मा संगत चौकी आणते.
थोडं बेडगी तिखट घाल. एक एक चमचा घाल दोन्हीतलं.
मुलगी दिलेत का?
काळा मसाला आहे ना, काळे होणार आणखी.
हो. आता आहे ना, त्याच्यामध्ये हे मसाले टाक.
याच्यातलं नाहीये.
कुठला मसाला?
गरम मसाला.
नाही आहे तुला पाणी आहे.
हा कुठला काही मसाला?
तुला पाण्याचं
हा बेडगी नाही,
बेडगी मसाला असेल.
काय मालवणी.
तिकडे जाईल तो.
मालवणी. आणि हा आहे कश्मीरी.
एक साधं पाणी नवीन भरून आण.
तुझे नावाचं
बरोबर.
दे, तांबे दे इकडे, तांबे तांबे दे इकडे, तांबे दे.
ते इकडे दिली आता. ते इकडे पुढे. झालं का तोंडाचे संपले? ये. काय नाही गं.
शुभ्रा झोपणार कधी तू बाळा?
आता जेवली की झोपणार ती. आता झोपणार ती नाही का बेटा? आणि मग झोपणार.
हा मसाला टाकायचा राहिला आपला.
तो टाकायचा आहे.
ते उकडी आल्यावर टाक.
नीट नीट नीट.
नको, मसाले आधीच टाकायचे असतात.
एवढा
एवढा नको टाकू, वाट लावते.
पावभाजी मसाला.
ते टाक चुलीत, चुलीत टाकते.
एवढा.
पावभाजीला काय तिखटपणा नसतो, नुसती चव असते.
तिथे ठेव तांब्यावर, तिथे ठेव तांब्यावर, भांडं ठेव.
असं करू तर नोकरी सोडूनच बसायला लागेल. दिवसभर चुलीशी.
अजून संपू दे अजून थोडंसं.
हळूहळू. पहिले मी करायचे भाकरी भाजी ना.
हम्म.
ते सगळी तयारी करायची, पटापट भाकऱ्या व्हायच्या.
मम्मा,
हे ठेव.
आईने दिलं होतं ना.
ह्या मसाला टाक.
काय?
हा काळा मसाला आहे.
ती टाकते बघू.
कांदे चुलीत भाजले, खोबरं.
टाक ना भैया. अम्मा, ती शी आहे.
शी.
हे.
खतरनाक हे आलंय त्याला.
ती लागले. अम्मा, ती शी आहे.
नाही, वाटण आहे, कांदा खोबरं लसूण
कांदा खोबरं आहे,
हा.
असं भाजलंय ना चुलीत.
कांदा खोबरं लसूण.
मला वाटतं एवढी काय आवश्यकता नाही झाली, एवढं घातलंय तेवढं बास झालं.
काय?
त्या वाटणाची.
नाही नाही, हे नाही घालायचं.
नाही ना, मग ते कशासाठी वापरणार नंतर?
ते नंतर भाजी, मग उद्या संध्याकाळचा रस्सा.
घालून ठेवते ते.
चालतं ना?
पातळ कर झाले.
करते.
ती आपण झोपायचं.
त्यातली बटाटे.
जा झोपा जा. आईचं जेवण झालं की मी उठवते तुला.
चल झोपायचं.
आई झोप जा. जा झोपून मग कसं छानच होतं तिकडं.
आजीला जमते ना आई.
बस बस बस, असू दे, परत संध्याकाळच्या वेळेला लागेल.
हा शुभ्रा, नळ पाणी.
माझा मोबाईल कुठं? काय हवं? पाणी हवंय?
नको, भिजवलं.
आता सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव.
माझा मोबाईल कुठं आहे? शुभ्रा चल.
ते जर कॅश
कसं येणार नाही त्याशिवाय डोळ्याला लागेल.
शुभ्रा ये बाळा जेवायला.
धर आधी कोण असं. शुभ्रा, चल जेवाले.
जा शुभू, जा, चल, नळ बंद करून जातो.
चल, इथे मला ताट.
शुभ्रा इकडे ये लवकर, झालं आमचं.